महाराष्ट्रातील मतदानाचा पाचवा टप्पा येत्या 20 मे रोजी पार पडणार आहे. पाचव्या टप्प्यात मुंबईतील सर्व 6 मतदारसंघांचा समावेश आहे. यामुळे सध्या मुंबईत प्रचाराची राळ उडवून देण्यात आली आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या प्रचारयुद्धात उतरत असून बुधवारी कल्याण शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा पार पडली. त्यांच्या आगमनाने कल्याण शहर हे मोदीमय झाल्याचे पाहायला मिळाले. thane, भिवंडी, कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याण पश्चिमेतील व्हर्टेक्स मैदानावर जाहीर सभा पार पडली. यावेळी सर्वपक्षीय वरिष्ठ नेत्यांनी तसेच भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात जोडून स्वागत केले. तुमची स्वप्ने हा मोदीजींचा संकल्प आहे आणि तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी माझ्या आयुष्यातले क्षण तुमच्यासाठी समर्पित करतो. काँग्रेस कधीच विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जाऊ शकत नाही, कारण काँग्रेसला फक्त हिंदू आणि मुसलमान याच मुद्द्यांमध्ये रस आहे, असा घणाघातही यावेळी पंतप्रधान मोदी यांनी केलाय. तर मुख्यमंत्री यांनी मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हॅट्रिक करतील असा विश्वास व्यक्त केला.
कांग्रेस कभी भी विकास की बात नहीं कर सकती. कांग्रेस केवल हिंदू मुसलमान करना जानती है. इनके लिए विकास का मतलब है सिर्फ उन लोगों का विकास जो उन्हें वोट देते हैं. कांग्रेस किस कदर हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करती रहती है और मैं लगातार इसको एक्सपोज करता हूं. और जब मैं इनकी ये सारी बेईमानी बाहर लाता हूं तो इनको जो इकोसिस्टम है वो चिल्लाने लगता है, बोले मोदी हिंदू मुसलमान लाए. अरे मोदी तो ये जो हिंदू मुसलमान के नाम पर देश को तोड़ने वाले लोग हैं ना, उनका कच्चा चिट्ठा खोल रहा है.
मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. ही निवडणूक बांधवानो भगिनीनो, ही कपिल पाटील किंवा श्रीकांत शिंदे यांची नाही आहे. ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्राचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्र घडवणारी आहे, देशाचा विकास घडवणारी आहे, देशाची प्रगती घडवणारी आहे. आणि फिर एक बार मोदी सरकार आणणारी ही निवडणूक आहे.
या दरम्यान कल्याण, भिवंडी, डोंबिवली, टिटवाळा याचबरोबर आसपासच्या परिसरातील अनेक नागरिकांची रीघ पाहायला मिळाली. यामध्ये आबालवृद्ध यांसह महिला आणि तरुणांचा सहभाग होता. तसेच महायुतीसह त्यांच्या मित्रपक्षांचे झेंडे लागले होते. पंतप्रधान मोदी जेव्हा सभास्थळी पोहोचले तेव्हा मोदी मोदींच्या जयघोषाने परिसर दणाणून निघाला. नागरिकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. या सभेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. याप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे, आमदार संजय केळकर, आमदार किसन कथोरे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.